उष्णतेमुळे मला जो त्रास होतो त्यामुळे बघू शकता असं ब्लॅक ब्लॅक निघतं. ज्यांना उष्णता आहे, पित्त आहे, जे टॉक्सिक सबस्टन्स आहे ना तुमच्या शरीरातले ते सगळे यात निघतात. ओके
याच्यावरती ॲक्युप्रेशर पॉईंट वगैरे आहेत, जेणेकरून आपल्या घरातील वयस्कर व्यक्ती असतील त्यांच्यासाठी हे एकदम फायदेशीर आहे.
ओके.
जेणेकरून वात, पित्त, कफ, सांधेदुखी, गुडघेदुखी, टाचदुखी अशा भरपूर आजारांवरती चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट भेटतो. दिवसभरामध्ये तुमच्याकडे जर एक 20 ते 25 कस्टमर आले, एका कस्टमर मागे तुम्ही 50 रुपये जरी पकडले तर तुमचे आरामशीर 1000 ते 1500 रुपये भेटतात.
5000 पे करायचे, बुकिंग करून द्यायची आणि घरपोच मशीन वगैरे आली तेव्हा तुम्हाला एक्सटर्नल राहिलेली जी अमाऊंट जी आहे ती पे करायची. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे RutujaRahul. आपल्या चॅनलवर वेगवेगळे शॉपचे व्हिडिओ हे अपलोड होत असतात. सध्या लगन सराईमुळे बस्त्याचे धमाकेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर पडतात आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्यामुळे thank you. आज तुमच्यासाठी काहीतरी वेगळा आणि युनिक व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. छोटीशी अमाऊंट गुंतवून तुम्ही घरूनच तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. बरोबर ऐकले तुम्ही. आज मी आलेली आहे सर्वेश एंटरप्राइज येथे, जे की लोकेटेड आहे फुरसुंगी मार्केटमध्ये. हे पुण्यातील सगळ्यात मोठे होलसेलर आणि मॅन्युफॅक्चरर आहे Kansya Thali यंत्राचे. इथे तुम्हाला Kansya Thali यंत्र मिळेल. सध्या उन्हामुळे खूप जणांना पित्त, त्याच्यानंतर उष्णतेचा त्रास होतोय, तर यामुळे तुम्हाला खूप सारा फायदा होऊ शकतो आणि तुम्ही तुमचा घरून छोटासा बिझनेसही स्टार्ट करू शकता आणि महिन्याला हजारो रुपये कमवू शकता. तर चला एक एक करून तुम्हाला मशीन्सही शेअर करते, प्राइस रेंजही सांगते आणि कसं तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो किंवा तुम्ही घरगुती वापरही कसे करू शकता हे एक्सप्लेन करते. तर चला, तर शॉपच्या आतमध्ये आपण एंटर झालेलो आहे. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, पोस्टरवरून पण तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी लक्षात येतील. अगदी इथे एक तुम्हाला छोटीशी माहिती सारखं दाखवते. हे जे तुम्हाला दिसतंय ना, तर याच्यावर मशीन्सवर सुद्धा असे प्रेशर पॉईंट दिलेले आहे, जेणेकरून तुम्हाला ते पायांना रिलीफ होईल. आणि प्रत्येक आजाराची स्टार्टिंग आहे ना पायापासूनच होत असते. आणि थोडा जरी तुम्हाला त्रास होत असेल, तुम्ही हॉस्पिटलमध्ये ऑब्व्हियसली साध्या टेस्ट करायला जरी गेलो आपण तर आपल्याला 5 ते 10 हजाराचा खर्च येतो. आणि मी सरांशी आता बोलत होते तर अगदी 18,000 पासून मशीनच्या स्टार्टिंग्स आहेत, तर त्या पण मी तुम्हाला एक्सप्लेन करते. मी आता सरांना बोलवतेच आहे फ्रेममध्ये, ते आपल्याला पूर्ण डिटेल माहिती देतील. नमस्कार सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
मला तर एवढी काही माहिती नाहीये या मशीन बद्दल, आमच्या व्ह्युअर्सला ना थोडंसं एक्सप्लेन करा म्हणजे जेणेकरून त्यांनाही कळेल.
सर्वेश एंटरप्राइजेस ही गेली बऱ्याच वर्षापासूनची कंपनी आहे. आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि आमच्याकडे 2-3 प्रकारच्या मशिनरी आहेत, जेणेकरून तुम्ही पाहू शकता ही छोटी मशीन जी आहे ती 18,000 पासून सुरुवात होते.
ओके
याच्यामध्ये 1 वर्षाची वॉरंटी पीस टू पीस रिप्लेसमेंटची होते आणि या 18,000 स्टार्टिंग आहे.
ओके ओके, अगदी 18,000 पासून स्टार्टिंग आहे. अरे वा. सो तुम्हाला हे घरगुती वापरासाठी यूज करू शकतो ना?
घरगुती यूजसाठी तुम्ही करू शकता यूज.
सो तुमच्या घरी खूप मोठे फॅमिली मेंबर असतील, मेन म्हणजे वयोवृद्ध असतील, त्याच्यानंतर रुग्ण असतील ज्यांना की गुडघ्यांचा त्रास होत असतो, आता उष्णता वाढणार आहे, पित्ताचा त्रास होणार आहे, ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होतोय खूप प्रमाणात, आपल्यासारख्या यंग जनरेशनला सुद्धा ऍसिडिटीचा खूप त्रास होतोय, त्यासाठी तुम्ही घरगुती वापरासाठी ही नक्की घेऊ शकता. आणि मी स्वतः तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगते, माझे हजबंड सुद्धा वाताच्या पित्ताच्या त्रासाने खूप ग्रासित होते, त्यांनी सुद्धा याचे सेशन घेतले आणि त्यांना बऱ्यापैकी फरक पडला, ऍसिडिटीला सुद्धा फरक पडला. हॉस्पिटलमध्ये पैसे घालण्यापेक्षा छोटीशी अमाऊंट इथे गुंतवलेली कधीही बरी. तर चला अजून एक्सप्लेनेशन आपण घेऊया. सो आता मशीनची माहिती आपण घेऊया सरांकडून. सर थोडंसं एक्सप्लेन कराल का आम्हाला?
ही छोट्या प्रकारची मशीन आहे.
ओके
याच्यावरती ॲक्युप्रेशर पॉईंट वगैरे आहेत, जेणेकरून आपल्या घरातील वयस्कर व्यक्ती असतील त्यांच्यासाठी हे एकदम फायदेशीर आहे.
ओके
जेणेकरून वात, पित्त, कफ, सांधेदुखी, गुडघेदुखी, टाचदुखी अशा भरपूर आजारांवरती चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट भेटतो. तरी हे आपल्या घरातील व्यक्तींसाठी तुम्ही गिफ्ट सुद्धा करू शकता.
ओके,
अशा प्रकारचं ही एकदम साधं आणि छोटं सिंपल मशीन आहे.
नक्कीच.
ते फक्त 18,000 रुपये मध्ये आहे.
अगदी 18,000चं आहे ना?
हो, अगदी 18,000 रुपये मध्ये.
सो तुमच्या पण आजी आजोबांचा छान बर्थडे येत असेल, अॅनिव्हर्सरी असेल, 50-60 बर्थडे असेल तर तुम्ही गिफ्ट पर्पजसाठी नक्कीच देऊ शकता. आणि छोटीशी अमाऊंट आहे 18,000 रुपये. असं नाही छोटीशी आहे, पण हॉस्पिटलमध्ये 25-30 हजार घालण्यापेक्षा, 50,000चे ऑपरेशन करण्यापेक्षा छोटंसं घरातच उपाय केलेलं कधीही बरं. आणि आधीही कास्याच्या वाट्या ज्या असायच्या ना, ते लोक जुने लोक तळव्याला घासायचे. माझी आजी सुद्धा हे प्रयोग घरी करायची आणि तिला फरक पडायचा. फक्त एवढं की आता ते मॉड्युलर झालंय, थोडंसं मॉडर्न झालंय आणि सोयीस्कर झालंय. सर, सो सेशनचा टायमिंग वगैरे कसं असतो, मशीन कसं चालवायचं?
याच्यामध्ये 10 मिनिटाचा टायमिंग वगैरे सर्व सेट केलेला असतो.
ओके
मशीन 5 मिनिटं क्लॉकवाईज फिरते आणि 5 मिनिटं अँटी क्लॉकवाईज फिरते.
ओके
10 मिनिटानंतर मशीन ऑटोमॅटिक बंद होते. याच्यामध्ये लाईटचा वापरही जास्त लागत नाहीये.
ओके
नॉर्मल लाईटवरती सुद्धा चालते आणि आपला इन्व्हर्टरचा बॅटरी बॅकअप जरी चांगला असेल त्याच्यावरती सुद्धा चालते आणि हो, घरात सुद्धा चालू शकते.
ओके, म्हणजे घरगुती म्हटल्यावर घरच्या प्लगवर तर आपण आरामशीर यूज करू शकतो.
हो.
तर सर मशीनच्या यूजसाठी काही एक्सटर्नल ऑइल वगैरे काही लागत असतं का?
आपण घरगुती यूज करण्यासाठी गावरान तुपाचा वापर केलेला बेस्ट राहील, जेणेकरून हे सर्व आजारांवरती चालते, म्हणजे कॉमन आहे.
ओके, नक्कीच आयुर्वेदिक आहे ना, सो तुम्ही घरगुती यूजसाठी पण करू शकता.
हो.
आणि मगाशी मी जे तुम्हाला पॉईंट बोलले की तुम्ही आता घरूनच बिझनेस स्टार्ट करू शकता आणि महिन्याला हजारो रुपये कमवून तुमच्या घरभाराला सुद्धा काय म्हणतात एक सपोर्ट देऊ शकता. तर त्यासाठी नेक्स्ट मशीन आहे.
आपल्याकडे ही मोठ्या साईजमध्ये मशीन आहे.
ओके
कमर्शियलसाठी आपण बनवलेलं आहे. याची प्राइस आहे 30,000 आणि कंपनी याची तुम्हाला 2 वर्षाची पीस टू पीस रिप्लेसमेंटची वॉरंटी देते.
ओके, काहीही झालं तर पीस टू पीस रिप्लेस होणार ना?
काही झालं तर चेंज करून भेटणार आहे आपल्याला.
ओके,
याच्यावरती तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता, एक छोटंसं शॉप चालू करू शकता.
नक्कीच.
दिवसभरामध्ये तुमच्याकडे जर एक 20 ते 25 कस्टमर आले, एका कस्टमर मागे तुम्ही 50 रुपये जरी पकडले तर तुमचे आरामशीर 1000 ते 1500 रुपये भेटतात. याच्यामागे कोणत्याही प्रकारचा जास्त खर्च नाही, लाईटचा कमी वापर होतो याच्यामध्ये.
ओके
एका मसाज मागे 3 ते 4 रुपये तुम्हाला खर्च येतो, म्हणजे एकदम हो, बाकी पूर्ण.
ओके, अगदी 3 ते 4 रुपये फक्त, म्हणजे बाकी पूर्ण प्रॉफिट. हा,
तर तुम्ही छोटासा शॉप चालू करू शकता, जेणेकरून तुम्ही आपला स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता या मशीन खरेदी करून तुम्ही.
नक्कीच. ओके, आणि याच्यावर ॲक्युप्रेशर पॉईंट वगैरे सगळं असं दिलं आहे ना?
हा, हे आपण कमर्शियल करून देतो, जेणेकरून ज्यांना काही जास्त रिक्वायरमेंट असेल पॉईंटची तर ते आपण बनवून देतो त्याच्यामध्ये.
ओके, म्हणजे कस्टमायझेशन सुद्धा अवेलेबल आहे.
कस्टमाइज करून देतो आपण.
ओके, अगदी कमीत कमी खर्च लागणार आहे तुम्हाला. ते बोलले की एका गिऱ्हाईका मागे तुम्हाला अगदी 3 रुपये खर्च येतो फक्त मशीनसाठी. अगदी छान अशी मशीन आहे खरंच. तुम्ही खूप साऱ्या याच्यावर यूज करू शकता. मेन म्हणजे आता IT क्राऊडसाठी, PCOD फिमेलसाठी PCOD, PCOS आणि त्यानंतर थायरॉइड सगळ्यात मोठे आजार झालेले आहेत आणि त्यासाठी खूप साऱ्या मेडिसिन्स आपण कंटिन्यू खात असतो. त्यापेक्षा तुम्ही रोज 10 मिनिटाचं सेशन करून कधी तुम्हाला फरक पडत असेल. आता तुम्ही म्हणाल की 10 मिनिटाचं सेशन किती दिवस करावं लागेल? ऍटलिस्ट तुम्हाला महिना, 1.5 महिने, 2 महिने जसं काय असतं त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि घरून बिझनेस स्टार्ट करायचं. ह्या बिझनेससाठी काही शिक्षणाची वगैरे अट आहे?
नाही, याच्यासाठी कोणत्याही शिक्षणाची अट वगैरे नाही.
ओके,
याचे आपण सर्व ट्रेनिंग वगैरे देतो कस्टमरना.
तुम्ही इन हाऊस ट्रेनिंग पण देतायत.
हो, इन हाऊस ट्रेनिंग देतो.
अरे वा. सो तुम्हाला शिकायचं असेल तर ते पण इंटरेस्टिंग आहे. ते इन हाऊस तुम्हाला ट्रेनिंग सुद्धा देताय आणि शिक्षणाची कोणतीच अट नाहीये. म्हणजे तुमच्या आजी बाबांना पण साईड बिझनेस हवा आहे किंवा तुमच्या वाईफला तुम्हाला काहीतरी साईड बिझनेस ओपन करून द्यायचा आहे तर त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. अगदी 30,000 रुपये गुंतवून तुम्ही घरूनच बिझनेस स्टार्ट करू शकता आणि महिन्याला हजारो रुपये कमवू शकताय. आणि अगदी सोपं आहे मशीन यूज करणं पण. आता मी तुम्हाला दाखवते मशीन यूज कसं करायचंय किंवा ते काम कसं करतं. तर आता तुम्हाला डेमो देण्यासाठी मी चेअरवर बसले, तर ते आपल्याला एक्सप्लेनही करतील कशी मशीन ऑन करायची, कसं सेशन सेट करायचं वगैरे, आणि आपल्याला सांगतीलही. आणि मी सांगते मला कसा फरक वाटतोय किंवा काय प्रेशर्स पडताय आणि मला खरंच रिलीफ होतोय का एका सेशन मध्ये पण. तुम्ही बघू शकता इथे टाइम सेट आहे, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज असं दोनदा मशीन फिरणार आहे. 10 मिनिटाचा टाइम सेट आहे आणि ॲक्युप्रेशरचे पॉईंट आहेत जे की हळूहळू रफ होत आहेत माझ्या खालच्या पायांना. आता दादा त्याच्यावर ऑइल ऍड करतायत. हे डेमोसाठी करतोय आपण, खोबऱ्याचं ऑइल आहे हे सध्या.
पाठीवरती पण पाय फिरवा.
हे बघा, असं तुम्ही पाय फिरवू शकता. आणि ज्या की तुमच्या पायाच्या भेगा वगैरे आहे ना त्या पण तुम्ही नाहीशा होणार आहे. तुमचं कधी सलून असेल, ब्युटी पार्लर असेल आणि तुम्हाला साईड बिझनेस हवा आहे ना तर हे नक्की मस्ट बी तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे खूप साऱ्या लेडीज येणार आहे ज्यांना की PCODचा प्रॉब्लेम असतो, थायरॉइडचा प्रॉब्लेम असतो आणि ऑब्व्हियसली हॉस्पिटलची ट्रीटमेंट तर आहेच, पण त्यासाठी कधी असा घरगुती उपाय असला आणि याच्याने तुम्हाला फरक पडतोय ना तर का नको 2 पैसे गुंतवायला. सध्या माझ्या पायांना इग्नोर करा, थोडंसं सनबर्न झालंय. आता तुम्ही बघू शकता माझं सेशन ऑलमोस्ट संपत आलाय आणि उष्णतेमुळे मला जो त्रास होतो त्यामुळे बघू शकता असं ब्लॅक ब्लॅक निघतं. ज्यांना उष्णता आहे, पित्त आहे, त्याच्यानंतर कफचा दोष आहे, त्याच्यासाठी त्यामुळे असं हे ब्लॅक ब्लॅक निघतंय. जे टॉक्सिक सबस्टन्स आहे ना तुमच्या शरीरातले ते सगळे यात निघतात. यात मी फक्त खोबऱ्याचं तेल यूज केलेलं आहे आणि हे मशीनचं 10 मिनिटाचं सेशन मी घेतलंय.
खूप छान वाटतंय खरंच, पाय पण रिलॅक्स झालेत. खूप दिवसापासून दगदग होत होते त्यामुळे छान वाटतंय. आणि हे बघू शकता किती टॉक्सिन्स निघालेत माझ्या शरीरातले. आपण कंटिन्यू बाहेर फिरत असतो त्यामुळे फास्ट फूड वगैरे हे खाणारच आणि त्यामुळे हे वेगवेगळे आजार आपल्याला आतल्यात कधी होऊन जातात हे कळत नाही. त्यासाठी तुम्ही घरगुती वापरासाठी घेऊ शकता आणि बिझनेस पर्पजसाठीही मी तुम्हाला एक्सप्लेन केलंय सगळं. ट्रेनिंग सुद्धा तुम्हाला इन हाऊस यांच्याकडे मिळणार आहे आणि शिक्षणाची कोणतीच अट नाहीये. सो तुमच्या हाऊस वाईफसाठी, तुमच्या वाईफसाठी, आई वडिलांसाठी साईड बिझनेस हवा असेल तर नक्की तुम्ही ट्राय करू शकता. तुम्हाला माहिती तर पूर्ण मिळाली मशीनची, त्यानंतर मी डेमोही करून दाखवला कशी चालणार, कसं त्यातले टॉक्सिन्स वगैरे निघतात तुमच्या शरीरात असले तर. आता मेन येतं बुकिंग कशी करणार किंवा तुम्हाला इथेच यावं लागेल का वगैरे, तर सर बुकिंगची वगैरे काय प्रोसेस असणार आहे?
इथे येण्याची काही गरज पण नाहीये, तुम्ही ऑनलाईन बुकिंग पण करू शकता.
ओके ओके,
5000 रुपये अमाऊंट तुम्ही ऑनलाईन पे करू शकता. राहिलेली रिमेनिंग अमाऊंट जी आहे ती मशीन घरी पोहोचल्यानंतर सुद्धा तुम्ही ऑनलाईन करू
म्हणजे घरी पोहोचल्यानंतर आम्ही पेमेंट करणार.
शकता. कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा उपलब्ध आहे.
ओके, छान आहे ना. 5000 म्हणजे आपलाही विश्वास बसतो. 5000 पे करायचे, बुकिंग करून द्यायची आणि घरपोच मशीन वगैरे आली, सगळी व्यवस्थित असली तेव्हा तुम्हाला एक्सटर्नल राहिलेली जी अमाऊंट आहे जी आहे ती पे करायची आहे. आता मशीन सोबत काय काय मिळतं ते पण बघूया.
मशीन सोबत हा रोलर पण येतो, ब्लॅक कलरचा असं कुशन पण येतं आणि हा ट्रे पण येतो, जेणेकरून जे ऑइल यूज करता ते तिथं जमा करता येतं आणि ते तुम्ही रोजच्या रोज क्लिनिंग करू शकता.
ओके ओके, हो नक्कीच क्लीन करू शकतो.
प्लस मशीन सोबत हा माहितीचा म्हणजे कोणत्या आजारावरती कोणत्या प्रकारचं तेल यूज करायचं ह्या माहितीचा सुद्धा तुम्हाला 4 बाय 5 फुटाचा बॅनर दिला जातो.
हा हा, ओके,
प्लस ह्या दोन्ही बॅनरला अटॅच करून एकच बॅनर दिला जातो. असे दोन बॅनर तुम्हाला कंपनी गरजही नाही, ते आम्हीच प्रोव्हाइड करतो.
म्हणजे बॅनरही छापायची गरज नाही, तेही तुम्हीच देताय. ओके, ते पण तेच प्रोव्हाइड करतायत, बॅनर सुद्धा तुम्हाला ते मिळतायत. शिवाय मला I think असं वाटतं पॉम्पलेट्स पण मिळतात.
हो, अशा प्रकारचे पॉम्पलेट सुद्धा आपण 25 ते 30 पॉम्पलेट एका मशीन मागे देतो.
ओके, आणि बघू शकता पॉम्पलेटही अगदी छान आहेत. असं काही नाही की पातळ तुम्हाला याचे वगैरे मिळालेत, मस्त पॉम्पलेट दिलेले आहेत आणि सगळं एक्सप्लेन केलंय हा बरोबर, की प्रेशर पॉईंट कुठे पडणार आहे, कसं हे वगैरे आणि काय काय याच्यावर हे चालू शकते हे पण एक्सप्लेन केलंय, म्हणून जेणेकरून तुमच्याकडे कसं येणाऱ्या कस्टमरला पण तुम्ही एक्सप्लेन करू शकता किंवा तुम्हाला ही माहिती मिळून जाईल. तर हिंदी, इंग्लिश, मराठी असं तिघी लँग्वेजमध्ये त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे की याचे बेनिफिट्स वगैरे काय आहे. त्याच्यानंतर इथे पण प्रॉपर एक्सप्लेन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि सरांचं नाव वगैरे आहे, मेल आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इन्क्वायरीसाठी आपण नंबर पण दिलाय जो स्क्रीनवर पण डिस्प्ले होतोय. तुम्हाला काही अजून इन्फॉर्मेशन हवी असेल, तुम्हाला असं वाटतंय की तुमच्याकडे काही शंका कुशंका आहेत ज्या की तुम्हाला त्यांना पर्सनली विचारायचं, त्यांना कॉल करा, ते मी गॅरंटी देते ते तुम्हाला प्रॉपर एक्सप्लेन करतील. तुम्ही शॉपला व्हिजिट केलं की तुम्हाला अजून इथे एक्सपिरियन्स करायलाही मिळणार आहे, डेमोही तुम्ही घेऊ शकता. आणि तुमचं येणं पॉसिबल नसेल पुण्याला तर तुम्ही काय म्हणतात ऑल ओव्हर India मधून कुठूनही त्यांना कॉल केला तर ऑल ओव्हर India मध्ये तुम्हाला मशीन मिळणार आहे, ती पण फ्री शिपिंग. बरोबर आहे ना सर?
हो, फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला घरपोच डिलिव्हरी होऊन जाईल.
ओके, फ्री शिपिंग म्हणजे 30,000चं मशीन आहे ते तुम्हाला 30,000तच घरपोच मिळतंय, एक रुपयाही एक्स्ट्रा खर्च नाहीये.
उगाच तुम्ही कधी आला तुमच्या याच्यानी तर तुम्हाला पर्सनल जो खर्च लागणार तोच आहे, बाकी मशीनच्या वरती तुम्हाला एक रुपयाही खर्च नाहीये. त्यावरून 2 वर्षाची तुम्हाला वॉरंटी येते, तर अजून काय पाहिजे? पीस टू पीस ते रिप्लेस करून देणार आहे काही खराब झाल्यावर. ही सर घरी अशीच येणार आहे का आमच्याकडे?
हो, मशीन तुम्हाला पूर्ण असेंबल येणार आहे. फक्त या पिनला तुम्ही जोडायचा आहे आणि रेड बटनचा वापर करायचा आहे.
ओके
याच्यामध्ये 10 मिनिटाचा टायमिंग वगैरे सगळा सेट केलेला असतो आणि याच्यामध्ये दिवसभरामध्ये किती जणांना मसाज दिला ह्याची सुद्धा तुम्हाला त्याच्यात काउंटिंग दिसून येते.
ओके, काउंटिंग दिसणार आहे.
हो.
अरे वा, हे तर छान आहे. म्हणजे तुमचं एखाद्या वेळेस अर्धा एक तासासाठी तुम्हाला कुठे जायचंय, तुम्ही थर्ड पर्सन तुमच्या शॉपवर वगैरे बसवलाय तर तुम्हाला नेमकं कळणार आहे की किती पेशंट तुम्ही गेले तेव्हापासून झालेले आहेत. हे पण एक छान मुद्दा आहे. तर कसे वाटली तुम्हाला मशीन? तुम्हालाही इच्छा असेल तुमच्या घरून छोटासा बिझनेस स्टार्ट करायचा तर अगदी 30,000 रुपये गुंतवून तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता. आणि तुम्हाला घरगुती वापरासाठी हवी असेल तर तो सुद्धा ऑप्शन आहे 18,000 रुपयामध्ये. अगदी आपण हॉस्पिटलमध्ये खूप सारे पैसे घालतो, तर तुम्ही छोटासा बिझनेस सुद्धा स्टार्ट करू शकता, स्वतःसाठी सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की व्हिजिट करा किंवा सरांना तुम्ही कॉल करू शकता, ते तुम्हाला अजून डिटेलमध्ये माहिती देतील, डेमो देतील. तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला त्यातनं काही माहिती मिळाली का, हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. अजून काही व्हिडिओ हवे असतील असे तर मला आवडेल तुमच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ बनवायला. तर पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.